नमस्कार, मी वृषाली पाटील. आपण बघत आहात एक्सप्रेस न्यूज मराठी. हदगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माधवराव पाटील जवळगावकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त तामसा, तालुका हदगाव येथे तामसा प्रीमियर लीग TPL आयोजित आमदार चषक 2024 या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन माधवराव पाटील जवळगावकर यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाला काँग्रेस पक्षनेते डॉक्टर अंकुश देवसरकर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी आनंदराव भंडारे, माजी अध्यक्ष, हदगाव तालुका काँग्रेस कमिटी, विजय कौशले, विजय शेठ लापसेटवार, सुभाषराव हादरगे, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती, संदीप राठोड, माजी पंचायत समिती सदस्य, विशाल प्रभनकर, माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती, नामदेव मध्ये अपी हिमायतनगर, पप्पू पाटील, बालाजी जांभळेकर, बालाजी महाजन, माजी सरपंच सलीम भाई चौधरी, ग्रामपंचायत सदस्य गजानन माने, अशोक पाटील कोटगिरवार, ग्रामपंचायत सदस्य गोविंदराव पवार, सरपंच वडगाव, शाकीर पठाण, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर पाटील कोटगिरवार, ग्रामपंचायत सदस्य जिया भाई बागवान, ग्रामपंचायत सदस्य सुभाष धुरमुरे, ग्रामपंचायत सदस्य गजानन राठोड, शेख रसूल भाई, शहराध्यक्ष, तामसा शहर काँग्रेस, वसीम शेठ, सचिन खोनसळे, बालाजी कडवे, पोलीस पाटील रावणगाव, अमोल राठोड, सरपंच वानवाडी यांच्यासह आयोजित समिती पत्रकार बंधू उपस्थित होते.